हे चिवटे साहेब, आता यांचं समोर ठरलं, आता आमचं काय राहिलं भाऊ, आमच्याकडे काय राहिलं?
हं.
हा, तुम्ही आलात त्याबद्दल समाजाच्या वतीनं खरंच तुमचं स्वागत आहे. मी पहिल्यांदा शब्द वापरला इतक्या दिवसात आला, परंतु आमच्याकडे काही राहिलंच नाही. आता ती बैठक 4 घंटे चलून लिहूनच घेतलेले खाडाखूड करून, ह्यो शब्द बसणार नाही. आणि तिथले ते तुमच्यासोबतचे जे होते ज्येष्ठ, काय म्हणूयात त्यांना, जे हा ते त्यांनी ते काटछाट करायचे शब्द, ते म्हणजे हे शब्द बसत नाही.
हं, हं, हं.
गायकवाड.
साहेब बरोबर आहे, तुम्ही सुद्धा स्वतः त्या दिवशी होते.
गायकवाड साहेब होते.
स्वतः आपले गायकवाड साहेबांनी शब्दरचना केली होती,
हो हो, हा, आणि ते काटछाट सुद्धा केले.
हं, हं, हं.
व्यवस्थित कायदेशीर भाषेत केलं होतं.
हो बरोबर. मग आमचं म्हणणं तेच, फक्त आलात हे चर्चा चांगली, उलट चांगलं राज्यात मेसेज आहे, 2 महिन्यात कुणीच आलं नाही, तुम्ही किमान आलात, तुमच्या जवळ तुमचंच उत्तर आहे, बस एवढंच म्हणणं आहे आमचं.
हं.
कारण ते खूप काटछाट केलेलं आहे की तेच कायदा बनवणार आहेत.
हं, हं, हं.
ते जे आलेले होते ना, यांनीच पहिलं आरक्षण दिलेलं आहे आयोगानं, तेच लोक त्यांच्या इतकी काटछाट केलेली मी कधी बघितली नाही शब्दाची.
हं. हं, हं.
मग आता हे आलात, ही वेगळा मेसेज जाईल राज्यात की आले किमान समाजाशी चर्चा करतायत, 2 महिन्यात लक्ष दिलं नाही त्याचं ऐकून त्या एकट्याचं ते एक बडबड करताय तिकडं,
लक्ष दिलं नाही असं नाही आहे. आमचं काम चालूच आहे ना. आम्ही तर एक मिनिट थांबलो नाही ना. एक दिवस थांबलो का रात्रंदिवस काम चालूच आहे ना शासनाचं.
पण समाजाला माहीतच नव्हतं कुठपर्यंत आलंय, किती लाख नोंदी
असं सगळे
हे
मिळाल्यात, काय झालंय.
बघताय, रोज मीडियावर येतंय, सगळं दिसतंय. शिंदे साहेबांचे अहवाल कुठे गेले, किती लोकांची छाननी केली, किती लाख लोकांचे आपण केले.
नाही अधिकृत अहवाल नाही ना कोणचा नाही आला की इतक्या नोंदी सापडल्यात, हे काहीच नाही आलं भाऊ.
असं नाही, असं नाही, असं
ते तुमच्या
आलं
ते सगळ्यांना कळतं.
माध्यमातून आज राज्याला कमीत कमी माहिती तरी मिळाली ना.
तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याला तुम्ही सांगते आकडा सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे ना.
हा, पण आम्ही सांगणं म्हणजे काय होतं,
असं नाही
आणि मीडियाच्या माध्यमातून आलं ना.
शेवटी एक सामान्य माणूस सांगतोय, पण आज तुम्ही आलात म्हणजे समाजाला की म्हणजे एवढं तरी माहीत झालं की इतक्या लाख नोंदी यात
हा येतो, असं नाही, येतोय ना.
नाही नाही,
कॅबिनेटमध्ये विषय झाला,
असं करायला लागलेत.
Jarange Patil नाही, जिल्हा वाईज नाही, जिल्हा वाईज बऱ्याच वेळेस आला ना, जिल्हा वाईज बऱ्याच
मंत्रालयातही सांगितलं, विधिमंडळातही सीएमने सांगितलं की इतक्या वेगाने काम चाललेलं आहे, सगळ्यांना माहिती. असं नाही लपून काही नाही ना. हां, हो, आलं आलं.
नाही, एक अधिकृत अशी घोषणा जर झाली ना,
वेळेस आला.
हं.
इतक्या नोंदी सापडल्या, परिवाराला इतका फायदा होणार आहे, परिवाराला त्याचा अशा पद्धतीचा लाभ होणार आहे, म्हणजे हे एक
हं, हं. हं, हं.
हे स्टेटमेंट झालेलं आहे पहिले.
समाजावरचं, समाजाच्या डोक्यात जाईल,
झाले झाले झाले. सीएम साहेब बोलले अनेक वेळेला बोलले, अनेक वेळेला बोलले सीएम साहेब बोलले ना अनेक वेळेला, असं नाही.
समाजाच्या डोक्यात जाईल काय झालंय. काही ना तर समजा उदाहरणार्थ 54 लाख निघाल्या माझ नाव आहे असं ग्राह्य, पण मला माहीतच नाही.
हं.
उदाहरणार्थ समाजाकडून एकदा तो डाटा सगळ्या राज्यभर माहीत झाला किंवा
तोही प्रसिद्ध तोही प्रसिद्ध त्याच्यावर.
वेबसाईटवरती अपलोड केलं आहे.
गाव काही काही ग्रामीण भागातल्याला काही कळत नाही सर.
हं.
त्याचं सेतू केंद्रात वगैरे केलं पाहिजे, गावाला यादी लागलं पाहिजे,
समजा त्यापेक्षा
हं.
गावात ग्रामपंचायतला यादी लागली पाहिजे.
जर असं झालं ना की राज्यातले इतक्या नोंदी मिळाल्यात, हे तुमचं नाव आलेलं आहे, ज्याला कळालंच नाही, कारण काही आमचा समाज खूपच अडाणी.
हं, हं. हं. बरोबर.
मग काय केलं तर ते ग्रामपंचायतला म्हणा किंवा मग ते गावोगाव तुमचे अधिकारी जिथं तिथं ग्रामसेवक तलाठी की तुमचं आलेलं आहे, तुमचं पत्र काढून घ्या, किमान एक रोजच तो गावात असतो, नुसतं सांगायचं काम आहे फक्त
हं.
तसं करताय ना आपल्याला,
त्यात त्यात ते काही विषय नाही.
ते, आणि तुमच्या परिवाराला हा फायदा होईल. मग ते आकडा होईल भाऊ मोठा
तर ग्रामपंचायतच्या बाहेर लावता येतं,
हं, हं.
तिथं लावतो येतो.
की इतक्या कोटी लोकांना त्याचा फायदा होईल,
यादी लावता येते
हं, हं.
हे आकडा मोठा होईल आणि एक तुमच्या माध्यमातून चांगला संदेश जाईल.
Jarange Patil सांगताय ते बरोबर आहे की बाबा किती
आणि याला जोडून
गावातले किती आहेत.
हं.
जे काय ठरलंय त्या दिवशी कागदावरती त्यानुसार सरकारला मान्य आहे.
हं, हं.
हो, सगळं समाज पूर्णच्या पूर्ण काहीही होत नाही, काहीच होत नाही, पूर्ण समाज खुश आहे सध्या ह्या नोंदी निघाल्यापासून. जे सत्य आहे ते फक्त काही जागेवर, खूप जागेवर अन्याय होत गेला, केला गेला, जाणून बुजून समानता समानता शब्द वापरून दुई निर्माण करायची, कुठं हातपाय तोडीन टंगडे तोडीन असं काय बोलून हे करून समजा मग ते त्याच्यात जास्त ही होत गेली ती.
ठीक, तो विषय शब्दाने शब्द वाढतो, त्यामुळे शब्दाने शब्द वाढतो जास्त, इकडून तिकडून दोन.
नसता बाकीचं सरकारनं नोंदीबाबत काम केलंय त्याच्याबद्दल दुमत नाही, पण मराठवाड्यात काय जास्त मनुष्यबळ नव्हतं वाटतं, मराठवाड्यात नोंदीच नाही मिळाल्या.
नाही, तीन जिल्ह्यांची परत शिंदे समितीने परत करायला सांगितलं काम.
चालूच आहे ना. परत सांगितलं आपण करायला. हो, परवा साहेबांनी सांगितलं की परत माणसं पाठवून परत करा म्हणून.
तीन जिल्ह्यांना परत करायला सांगितलं.
त्या बाबतीत कुठेच आम्ही कमी नाही सरकार कुठे पडलेलं. अगदी सगळं मनुष्यबळ वगैरे सगळं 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 आपण पूर्ण ताकद लावलेली तिथे. अधिकारी आहेत, मनुष्यबळ आहेत. शिंदेसाहेब स्वतः तुम्हाला माहिती असेल किती रात्रंदिवस काम करतायत खरं म्हणजे, त्यांची कमालच नेमकी खरं म्हणजे.
नाही आता तुम्ही पण करा ना, पण हे जे ठरलं त्याच्यावर तुम्ही पण करा, पुढं व्हा, मागं राहू नका, खरंच नका राहू.
नाही ना, सगळं आहे, सरकार पुढेच आहे, म्हणूनच इतक्या वेगाने काम चाललंय आणि पहिल्यांदा इतक्या वेगाने काम चाललेलं आहे राज्यामध्ये खरं म्हणजे.
शिंदे साहेबाच्या मागं लागून करून घ्या तुम्ही.
सर, यातलंच आपल्याला नंतर सांगता येईल नंतर, म्हणजे जसं Jarange Patil साहेब सांगतायत ना, त्यातलं जे दिलेलं काम आहे त्यांची जी अपेक्षा आहे की ते सरकारकडनं यावं, तसं सांगता
चाललंय, जोरात चाललंय. हा हम्म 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 हा होईल ना, होईल ना.
हा, पर भोवनी एक शब्द कोणचा महत्वाचा वापरलाय की ज्या नोंदी मिळाल्या त्याचा परिवाराला खूप फायदा होणार आहे.
येईल. त्यातलं जे काम झालेलं आहे आतापर्यंत
आता 18 तारखेला,
मग आपलं जे या लिहिलेलं आहे आपण.
18 तारखेला आता उत्तर देणार सीएम.
एकाच 10ची.
आता 18ला सभेमध्ये उत्तर द्या ना साहेबांचा.